आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी निष्पक्षतेने करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि जबाबदारीने पार पाडण्याचे दिले आदेश. नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीसाठी जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांना दिल्या सूचना.
आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेतील सर्व तरतुदींचे काटेकोर पालन करत निपक्ष आणि पारदर्शक वातावरणात संपूर्ण प्रक्रिया पार पाडावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातून दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी जिल्ह्यातील 10 नगरपरिषदांच्या आणि 3 नगरपंचायतींच्या निवडणूक अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी असलेल्या तहसीलदार आणि मुख्याधिकाऱ्यांशी संवाद साधला. या बैठकीस जिल्हा सहआयुक्त नगर प्रशासन नागेंद्र मुतकेकर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी येडगे म्हणाले की, विधानसभा आणि लोकसभेप्रमाणेच याही निवडणुकीत सर्व कामकाज विविध समित्यांमार्फत विभागून पार पाडावे. आचारसंहिता, मतदार यादी, मतदान केंद्र, मनुष्यबळ, मतदान साहित्य आदी सर्व बाबींमध्ये गती आणावी. नामनिर्देशन स्वीकारताना कोणतीही त्रुटी राहू नये. सर्व नोंदी अचूकपणे ऑनलाईन कराव्यात आणि छाननी प्रक्रिया निर्दोषपणे पार पाडावी. निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचा अभ्यास करून नियमांचे पालन करणं बंधनकारक आहे. सर्व कालमर्यादा आणि वेळापत्रक काटेकोर पाळण्यासह प्रशिक्षण प्रक्रियेतही गुणवत्ता राखावी, असं त्यांनी सांगितलं. मतदान केंद्रांवरील आवश्यक सुविधा सुनिश्चित कराव्यात. EVM तपासणी प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी. तसंच स्ट्रॉंग रूमची सुरक्षा व्यवस्था पक्की असल्याची खात्री करून घ्यावी. मतमोजणी स्थळ निश्चित करून सर्व तयारी पूर्ण ठेवावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज, हुपरी, जयसिंगपूर, कागल, कुरुंदवाड, मलकापूर, मुरगुड, पन्हाळा, शिरोळ आणि वडगाव या 10 नगरपरिषदांसह आजरा, चंदगड आणि हातकणंगले या 3 नगरपंचायतींमध्ये निवडणुका होणार आहेत. उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज 10 ते 17 नोव्हेंबरपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत स्वीकारले जातील. अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होईल, तर नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम कालावधी 19 ते 21 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. मतदान 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होणार असून मतमोजणी 3 डिसेंबर रोजी पार पडेल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.